या दुर्लभ तो म्या देखिला साजनी.
पाहता पाहता मना न पुरे धनी.
आ देखिला देखिला माय देवाचा देव.
विठ्ठला संदेह निमाले दुजेपण.
अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्या त्यासी.
बाप रुक्मा देव रखुन बांधली कैसी.
आ देखिला देखिला माय देवाचा देव.
विठ्ठला संदेह निमाले दुजेपण.
अवताराच्या राशी तो हा उभा विटेवरी.
शंख चक्र गदा पद्म सहित करी.
आ देखिला देखिला देवादी देव बरवा.
समाधान जीवा पाथा वाटे गे माये.
आ सगुण चतुर्भुज रूपडे तेज पुंजळती.
वंदुनी चरण रज नामाविनीत पुढते.
आ देखिला देखिला देवादी देव बरवा.
समाधान जीवा पाथा वाटे गे माये.
आ भक्तीचे या पोटी बोध काकडा ज्योती.
पंच प्राण जीवे भावे वाळू आरती.
आ ओ वाळू आरती माझ्या पंढरीनाथा.
दोन्ही कर जोडून चरणी ठेवी तो माथा.
आ काय महिमा वर्णू आता सांगणे किती.
कोटी ब्रह्म हत्या मुख पाहता जाती.
आ राय रुक्माबाई उभ्या दोन्ही जो बाई.
चांबळ ठाळी तो
ठाईच्या ठाई.
विटे सहित पाय जीवे भावे ओ वाळो.
होती रवी शिष्य उगवला हे.
तुका म्हणे दीप घेऊन येऊन म्हणती शोभा.
विठेवरी उभा विठू लावण्याचा गाभा.
ओ वाळू आरती माझ्या पंढरीनाथा.
दोन्ही कर जोडून चरणी ठेवी तो माथा.
आ कनकाच्या परियेळी उजळून आरती.
रत्नदीप प्रभा.
नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर, नर्मदे. नर्मदे हर मैया, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. narmada Parikrama करताना जेवढे गावं लागतात ना, त्या सर्व गावांमध्ये वृद्ध असेल, तरुण असतील किंवा लहान मुलं असतील, हे सर्व परिक्रमावासींना बघितल्यानंतर नर्मदे हर या मंत्राचा जयघोष करतात. आणि नर्मदे हर हा नर्मदा परिक्रमेमधला सिद्ध मंत्र आहे. त्यामुळं ह्या मंत्राला फार असं विशेष महत्त्व आहे, कारण ह्या कितीही जंगलात असो किंवा शेतातून रस्ता चालत असताना जरी भटकलो, नुसतं नर्मदे हर मंत्राचा घोष जरी केला तर तिथं नर्मदे हर नर्मदे तिथं मार्ग दाखवण्यासाठी आपल्याला कुणी ना कुणी येत असतं. त्यामुळं या नर्मदे हर या मंत्राचा जयघोष नेहमी परिक्रमावासी करत असतो आणि त्या नर्मदा मैयाच्या तटातील जो प्रवासाचे गावं असतील त्या गावातील लोकसुद्धा या सिद्धमंत्राचा नेहमी त्यांच्या मुखातून वापर करत असतात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता बरगी शहराच्या पाठीमागं एक चौरई म्हणून गाव आहे आणि त्या गावाजवळ अगदी रस्त्याच्या थोडं जवळ हे कालिका मातेचे इथं मंदिर आहे आणि ही कालिका मातेची अतिशय भव्य दिव्य मूर्ती आहे. जी ह्या मूर्तीची उंची माझ्या मते कमीत कमी 100-150 फुटाच्या वर असेल असा अंदाज आहे. मी जवळजवळ आता हे बरेच वर लांबून या मूर्तीचे व्हिडिओ घेतो. हे बघा, नर्मदे हर, नर्मदे, आणि खूप सुंदर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, कमीत कमी 100 फुटाच्या पेक्षा जास्त असेल ही मूर्ती असा अंदाज आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. अतिशय छान आहे कालिका मातेची ही मूर्ती. हे बघा, श्री महाराजराजेश्वरी दक्षिणेश्वरी कालीजी कालीमठ प्रवेशद्वार. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा किती भव्य दिव्य अशी कालिका मातेची मूर्ती आहे आणि आम्ही त्या मातेच्या दर्शनासाठी आलेलो आहे. पण मातेच्या दर्शनासाठी जाताना आम्हाला एक सूचना फलक इथं मिळालं. हे बघा, या सूचना फलकावर लिहिलेले आहे, श्री माँ से मिलने हेतु कृपया जूते एवं चप्पल एवं अहंकार यहाँ उतारे है. म्हणजे अहंकार सुद्धा बाजूला ठेवा, नुसतं चप्पल आणि जुता नाही तर अहंकार सुद्धा बाजूला ठेवून आणि मग प्रवेश करा असं त्यांनी सूचित केलेलं. खूप सुंदर अशी कल्पना आहे आणि सुंदर अशी सूचना आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मातीचं हे जे मंदिराचं हा हे गर्भगृहामध्ये इथं आतमध्ये प्रवेश वर्जित आहे. पण हे बघा, सुंदर असा विग्रह आहे मातेचा, कालिका मातेचा. नर्मदे हर, नर्मदे हर. कालिका माता की जय. नमो देवे महादेवे शिवाय सतत नमः. नमो प्रकृत भद्राय नियता प्रणता स्मता महा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते.
नर्मदे हर, नर्मदे हर. आता हा व्हिडिओ घ्यायचं कारण असं आहे की narmada Parikrama करीत असताना मग थंडीचं नियमावरचं पुढं थंडी सुरू झाली आणि मी स्लिपिंग बॅग घरी ठेवली होती. तर मग ती कुरिअरने बोलवली, तर मला मी कुरिअरने माझे बिछियाचे ओळखीचे असलेले जे सुशीलजी नामदेव त्यांच्या ओळखीनं शहापुरा येथील दिनेशजी सोनी यांच्या पत्त्यावर मी शहापुराला स्लिपिंग बॅग बोलवली. परंतु शहापुराच्या पुढे निघून गेल्यानंतर स्लिपिंग बॅग ही शहापुरा येथे आली आणि मग त्यानंतर मग आमच्याकडं पोच कशी करायची, तर मग त्यात आमच्यासाठी दिनेशजी सोनी यांनी सुशीलजी नामदेव बिछियात यांच्याकडे ती पाठवली आणि तिथून आमचे गुंदलईचे परमस्नेही आदरणीय परमस्नेही पंडितजी या गुंदलई आश्रमाचे संचालक आहे यांच्याकडे दिली गुंदलई येथून आणि गुंदलईहून त्यांनी इथं जबलपूरला घेऊन आले आणि जबलपूरहून जवळजवळ 60 किलोमीटर अंतरावर बरगी शहर इथं ते आमच्यासाठी हे बघा मोटरसायकलवर इथं ते घेऊन आलेले. धन्यवाद द्यावा तितके थोडे. खरं म्हणजे परिक्रमावासींची सेवा करणारे जर कुठं मिळतील ते फक्त नर्मदा खंडामध्ये मिळतील आणि त्याचा प्रत्यय आम्हाला आला. त्यामुळे मी पंडितजी दिनेशजी सोनी आणि सुशीलजी नामदेव या सर्वांचे मी आभार मानतो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता गंगई येथील आश्रमामध्ये आलेलो आहे. गंगईला खूप छान आश्रम आहे. इथं सदावर्त आहे. श्री परमहंस आश्रम या आश्रमाचं नाव आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आश्रमामध्ये चटई वगैरे आणि पॅक हॉल असल्यामुळं थंडीची चांगली सुविधा आहे आश्रमामध्ये. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मंदिर खूप छान आहे. हा आश्रमाचा यज्ञ मंडप आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. हे यज्ञकुंड आहे यज्ञ मंडपामध्ये. नर्मदे हर, नर्मदे हर.